तर गुड मॉर्निंग गाईज, आज संडे आहे आणि बघू शकताय मी आवरले, आलोय सुजित भाईच्या घरी. आणि आमचा सुजित भैया काय करतोय बघूया. सुजित भैया, काय चाललंय? चहा. ओके, चालते. मग दिवसात सुरुवात करूया चहा घेऊन, त्यानंतर बघूया आज दिवसभराचा प्लॅन काय. तर गाईज, आज सुजित भैयांच्या सोसायटीची मीटिंग आहे आणि आमचे अध्यक्ष सुजित भैया आता चाललेत मीटिंगला. मग मी पण चाललो आहे मीटिंगला. बघा आता सोसायटीच्या मीटिंगमध्ये काय होते. जरा लाईटचं कनेक्शनचं वगैरे जरा थोडा प्रॉब्लेम यायला आला आहे, तर त्यामुळे मीटिंग आहे. तर भेटू मीटिंग झाल्यावर. जरा बाहेर जायचा प्लॅन आहे, तर बघू. ओके, चाललो आहे मीटिंगला, बघू नंतर. Guys, आमच्या सोसायटीची मीटिंग झालेली आहे आणि आमची ताकद सुजित भैया वैयक्तिक.
वैयक्तिक.
चाललोय आता आम्ही आपल्या बिसलरीची डिलिव्हरी द्यायला. तर बिसलरीचे बॉक्स बघू शकताय, चार पाच बॉक्स आहेत आणि कार्यकर्ते बघू शकता की ते एक, दोन, तीन, चार आणि वैयक्तिक मी पाच. पाच बॉक्स द्यायला पाच कार्यकर्ते चाललोय. तर पहिल्यांदा डिलिव्हरी द्यायला चाललोय ग्रँड इगलला. ग्रँड इगलच आहे ना रे? तर ग्रँड इगलला चाललो इस्लामपूरातल्या. बघू शकता इस्लामपूरचा रस्ता गाईज, टू वे केलाय, दोन्ही बाजूने रस्ता एक नंबर. हे आपलं इस्लामपूरचं बस स्टँड आणि चाललोय आता डिलिव्हरी द्यायला बिसलरीची.
गणपती झालं तर इथे ग्रँड ग्रँड.
तर आपलं तर आले लोकेशन आपलं ग्रँड इगल आहे. तर गाईज, वेंजल नेताना बिसलरीचं बॉक्स. आमचे कार्यकर्ते. ओके, लवकर या रे. तर गाईज, बघू शकताय इस्लामपूरमधील ग्रँड इगल हॉटेल. तर हॉटेलचा एंट्रन्स आहे आणि आपल्या पाण्याच्या बाटल्या. तर ग्रँड इगलला दिले, पाण्याची डिलिव्हरी दिली. एक सात आठ बॉक्स होते त्यांचे, तर त्यांची पाणी डिलिव्हरी दिली. आणि सुजबाई म्हटली आता मी गाडी चालवत नाही, तर कल्लूबाईला गाडी चालवायला दिली. तर कल्लूबाई गाडी चालवत होती, तर तेवढ्यातच पोरांची चर्चा चालू होती की नेक्स्ट मंथ पुढचा महिना येतोय, जुलै महिना आहे, तर कुठं बाहेर फिराय वगैरे जायचं. तर गोव्याचा प्लॅन कॉमनमध्ये आमचा ठरलेला, पण जसं की सगळ्यांचाच प्लॅन असतो गोव्याचा, होईल का नाही काय माहीत नाही, बघू. तर गाईज, उत्सव हॉटेलला घेतल्यात बाटल्या. बॉक्स बघू शकता, एक, दोन, तीन, चार, पाच. तर या पिण्याच्या पाण्यावरून तुम्ही हॉटेलचं गेस करू शकताय गाईज. हॉटेल एक नंबर आहे. जे पाणी चांगलं वापरतात ते जेवणामध्ये पण चांगल्या गोष्टी, चांगलं ऑइल वगैरे वापरतात. ते विषय चालू आहे मोठा.
3000, 7000.
चला घ्या एक सगळ्यांनी. झाली काय? अरे वा, ए थांब, एक घेतो. चलो, बॉसला देखील काम लागलेलं आहे.
आणि पाण्याच्या बॉटल ठेवले तिथे. एक, दोन, चार, बस. चंगळ्या बोले. वेंजलला फाडलेला आहे स्टिंगसाठी. वेंजल, एक मँगोवाली कुठली असली तर बघ, स्टिंग नको एक. ओके. नंतर कायच आणलेलं आहे वेंजलला स्टिंग, आपली मँगो.
आपण
तर काय दिवसभराची कामं आटपली. दुपारपर्यंत जेवढे काही कामं वगैरे सगळे होते ते काम कंप्लीट केली. येताना पोरांचा दंगा चालू होता. तर आलो आपण परत आम्ही आपल्या घराजवळ. तर बघू शकता, हरिभाऊ निवांत बसले ते. तर पोरं काय त्यांची मजा घेत आहेत. तर कायच वेंजल नवीन गाडी घेतली आहे FZ, बघू शकता आपले मॉडेल 0874. इकडं आर्यन आहे, पोरं खेळतात. कुठं चाललाय?
मोठे डॉन बसलेले आहेत माझा.
डॉन बसले आहेत मागं, आमची ताकद.
ठीक आहे.
ओके. इथे रिदांशला कॉल केलता, सुजीबाईचे भाचे सरकार. तर रिदांश ड्रॉइंग करत बसलेला, तर तोच आम्हाला व्हिडिओ कॉलवरती ड्रॉइंग वगैरे दाखवता, कसं काढले मामा ड्रॉइंग बघा वगैरे.
कोण आहे?
काय करतोय रे?
कोण आहे? काय?
काय म्हणला?
आशिष मामा.
होय काय?
बघू, तोंड दाखव.
बाहेर बसलोय.
हा.
हम्म?
चित्र काढत बसलोय.
बघू, चित्र दाखव.
चित्र दाखव बघू स्क्रीनला.
काढलं नाही.
तर काय आमचं ट्रिपला जायचं नियोजन चाललंय. तर कुठं जायचं ट्रिपला पुढच्या महिन्यात?
चुकीच्या
रशियाला.
हा.
रशियाला.
रशिया. भाईजान, तुम्ही काय म्हणताय?
हा, मग तू कुठे जायचं तुला?
गोवा.
गोवा. कुलूबाई?
गोवा.
गोवा. वेंजल?
गोवा.
गोवा. तर काहीच पुढच्या महिन्यात जर जमलं तर ट्रिप आहे गोव्याला. तर बघू होत्या का पॉसिबल.
तर व्हिडिओ गेला, दाखव तुम्हाला.
कुठला?
दाखवायला लागले रे बॉस.
ए, दाखव की बॉस.
कसं व्हिडिओ झालेला सगळं झालेलं, हँग होते एक तर मोबाईल.
वेंजल व्हिडिओ दाखवायला त्या मित्रांनी केलेला यूट्यूबला. आमच्या हरिभाऊची काहीतरी मेजर चर्चा चालू आहे. संध्याकाळी काय प्लॅन?
मित्रांनो, कोण आले बघा, आमचे लाडके भैयाराव अभिषेक दाजी सरकार आणि सुजित भैया. कुठे गेलता? ओके, आम्ही SS मध्ये मोबाईल घ्यायला काकांना.
तो 50 MB आहे ना?
कुठला शो मोठा. सुजित भाई आले ते. काय करायचं? तोच फायनल करूया. भाईजान, काय करायचं? तर ह्योच फायनल करायचं.
828 आहे का?
256 आहे.
8 256 आहे.
तर या SS mobile शॉपीचे मॅनेजर जे होते ते भाईजानच्या ओळखीचे होते, पण भाईजान जरा बोलून वगैरे जरा रेट वगैरे जरा कमी करत होते. प्रो 5G या मोबाईल फिक्स केलेला आहे. जास्त काय टॉपचा घेतलेला नाही, पण ओके मोबाईल 8 256वाला.
कार्ड आणलेलं नाही.
असून दे, कार्ड गेलो घाला.
फोडा की.
फोडा.
दिवस चांगला आहे, मला विचार.
करा, फोडा हो.
फोन कर की पप्पा.
करा, फोडा तुम्ही. व्हिडिओ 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 डिलीट होईल. इकडं लागा. ओके, तर काय असा होता आजचा दिवस. रविवार दिवस मस्त गेला, मजेत गेला. दिवस कसा चालू झाला आणि कसा एंड झाला काही समजलंच नाही. ॲट लास्ट एंड झाला एक गुड नोटवरती की काकांना नवीन मोबाईल घेतला. मोबाईल मस्त आहे, छान आहे. आता मोबाईलची व्हिडिओ क्वालिटी वगैरे पण छान आहे, त्यामुळे मोबाईल घेतला. काकांना जरा व्हिडिओग्राफीची पण आवड आहे, जरा फोटो वगैरे काढतात. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत चलो बाय.